नमस्कार. पुण्यामध्ये हॉर्टी प्रो इंडिया हे नर्सरी असोसिएशनचे 4 दिवस प्रदर्शन होते आणि त्याची सांगता रविवारी 24 तारखेला झाली. या ठिकाणी देशातील वेगवेगळ्या भागातील नर्सरी चालक सहभागी झाले होते आणि त्यामध्ये अतिशय सुंदर अशा फुलांची रचना करण्यात आलेली होती. या ठिकाणी विविध फुलांची आणि तसेच कुंड्यांची रचना पाहायला मिळाली. ज्यांना नर्सरीचा व्यवसाय करायचा आहे किंवा लँडस्केपिंग करायचं आहे त्यांच्यासाठी हे प्रदर्शन अतिशय उपयुक्त असे होते. त्यामुळे या ठिकाणी खूप गर्दी पाहायला मिळाली आणि वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांच्या रचना या ठिकाणी करण्यात आलेल्या होत्या. आपण एखाद्या बागेमध्ये किंवा छोट्या बंगल्याच्या आजूबाजूला कशा प्रकारे फुलांची रचना करू शकतो त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली होती. तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या कुंड्या, फुले आणि ऑर्नामेंटल प्लांट्स याची माहिती देखील या ठिकाणी देण्यात आलेली होती. अतिशय आकर्षक अशा फुले या ठिकाणी मांडली होती आणि ती देखील नागरिक पाहत होती. वेगवेगळ्या प्रकारची सुंदर आकर्षक जी आपण इंडोअर आउटडोअर प्लांट लावू शकतो त्याचीही माहिती येथे होती. तसेच काही गांडूळ खत किंवा कोकोपीट अशा प्रकारचे स्टॉल्स त्या ठिकाणी होते. खरं म्हणजे सध्या खूप हवामान बदल होतोय, त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये, घराच्या आजूबाजूला, फ्लॅटमध्ये, गॅलरीमध्ये फुलांची आणि इतर काही रोपं लावायला हवीत, जेणेकरून आपल्या आजूबाजूचं जे वातावरण आहे ते थंड होईल किंवा एक चांगली हवा आपल्याला घेता येईल. त्यासाठीच असोसिएशनच्या वतीने नागरिकांना जनजागृती करण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. आणि त्या ठिकाणी एका नर्सरी चालकाशी बोलताना त्यांनी आम्हाला सांगितलं की ते काही दिवसांपूर्वी चीनमध्ये गेले होते आणि चीनमध्ये प्रत्येक घराच्या आजूबाजूला, प्रत्येक इमारतीमध्ये झाडं आणि हिरवाई कशी फुलवता येईल याची माहिती त्या ठिकाणी दिलेली होती आणि तिथे खूप मोठ्या प्रमाणावर जनजागृती देखील झालेली आहे. सरकारकडून त्यांना खूप मदत देण्यात येते जेणेकरून हिरवाई सगळीकडे वाढेल. हे पहा, अशा प्रकारची वेगवेगळी आकर्षक रोपं आपल्याला लावता येतील. हे सुंदर फुलांची रोपं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. अतिशय आकर्षक आणि मन मोहून घेणारी ही फुलं आहेत आणि भिंतींवर लावण्यासाठी अशा प्रकारचे काही मुखवटे व पुतळे या ठिकाणी स्टॉलमध्ये पाहायला मिळालेले आहेत. तर घराच्या सजावटीमध्ये देखील अतिशय सुंदर असं हे पाण्याचं कारंज आणि एक विद्युत रोषणाईचं आकर्षक असा हा स्टॉल त्या ठिकाणी होता आणि या ठिकाणी लोक येऊन स्वतःचे फोटो यासोबत काढत होते. अतिशय सुंदर असं हे पाण्याची रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. धन्यवाद.